नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहत आहे टॉप न्यूज मराठी. अखेर Manoj Jarange यांना आझाद मैदानावर आंदोलन करण्यास परवानगी मिळाली आहे. मराठा आंदोलकांसाठी सर्वात मोठी बातमी, Manoj Jarange यांना आझाद मैदानावर आंदोलन करण्यास परवानगी मिळाली आहे. पण एक सर्वात मोठी अट मात्र ही परवानगी देताना घालण्यात आली आहे, ती म्हणजे Manoj Jarange यांना आझाद मैदानावर केवळ एक दिवसासाठीच आंदोलन करण्यात येणार आहे. एक दिवसासाठीच त्यांना आंदोलन करण्याची परवानगी मिळाली आहे. त्यामुळं अर्थातच Manoj Jarange या निर्णयावर आता आपला निर्णय काय घेणार याचीच उत्सुकता आता सर्वांना लागून राहिली आहे. मुंबई पोलिसांनी Manoj Jarange यांना आझाद मैदानावर एक दिवसासाठी आंदोलन करण्याची परवानगी दिली आहे, पण ही परवानगी देताना काही अटी शर्ती देखील घालण्यात आलेल्या आहेत. एकोणतीस तारखेला म्हणजे शुक्रवारी Manoj Jarange आझाद मैदानावर आंदोलन करू शकतील, पण केवळ एक दिवसासाठी. शिवाय एकदाच आंदोलन करण्याची देखील परवानगी मिळालेली आहे, फक्त एकदाच, म्हणजे दोन दिवसांनी परत ते आंदोलन करण्याची परवानगी मागतील आणि मग त्यांना परवानगी मिळेल असं काहीही होणार नाही. त्यांना केवळ एकाच दिवसासाठी आंदोलन करण्याची परवानगी देण्यात आली आहे. शिवाय शनिवार, रविवार किंवा शासकीय सुट्या किंवा सार्वजनिक सुट्या असतील तर त्या दिवशी देखील त्यांना आंदोलन करता येणार नाही असं देखील मुंबई पोलिसांनी दिलेल्या पत्रकात म्हटलेलं आहे. मुळात गणेशोत्सव सुरू असल्यानं वाहतुकीला अडथळा निर्माण होऊ शकतो, नागरिकांना त्रास होऊ शकतो, त्यामुळं हे आंदोलन त्यांना त्या ठिकाणी लांबवता येणार नाहीये. या आंदोलनाची वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत असेल असं मुंबई पोलिसांनी या आदेशात म्हटलेलं आहे. ही परवानगी एकच दिवसाची असल्यानं आता जरांगे यावर काय निर्णय घेतात याचीच उत्सुकता सर्वांना लागून राहिली. आपल्या सर्वांना माहिती आहे Manoj Jarange यांना आझाद मैदानावर आंदोलन करण्यावर ते ठाम होते, त्यासाठी ते आज अंतरवाली सराटीतून निघाले सुद्धा. काही वेळातच ते नगर जिल्ह्याच्या बाउंड्रीवर देखील पोहोचतील, पण Manoj Jarange यांना कोर्टाकडून आझाद मैदानावर आंदोलन करण्याची परवानगी नाकारण्यात आली होती. मात्र Manoj Jarange यांच्या वकिलांनी आणि त्यांची जी टीम आहे सगळी, त्यानुसार जी काही मागणी मुंबई पोलिसांकडे केली त्यानुसार मुंबई पोलिसांनी त्यांना एक दिवसासाठी आंदोलन करण्याची परवानगी दिली आहे. आता याच्यामध्ये काय काय अटी आहेत याकडे आपण जरा लक्ष देऊयात. त्यांच्यासोबत फक्त पाच हजार आंदोलक मैदानावर उपस्थित राहू शकतील अशी अट यामध्ये घालण्यात आली आहे. शिवाय या ठिकाणी शनिवार, रविवार शासकीय सुट्टीच्या दिवशी आंदोलनाला परवानगी मिळणार नाही.
शिवाय आणखी दोन दिवसांनी आम्हाला पुन्हा आंदोलन करायचे म्हणून परवानगी मागतील तर तशी परवानगी दिली जाणार नाही. ठराविक वाहनांनाच परवानगी असेल. वाहनांची पार्किंग व्यवस्था पोलिसांच्या सल्ल्यानुसारच करावी लागेल. आंदोलकांची वाहनं ईस्टर्न फ्रीवेवरून वाडी बंदरपर्यंत येतील. त्यानंतर मुख्य नेत्यासोबत म्हणजे जरांगेंसोबत फक्त पाच गाड्यांना आझाद मैदानात प्रवेश मिळेल. बाकीच्या गाड्या पोलिसांनी सांगितलेल्या ठिकाणीच पार्क कराव्या लागतील. आंदोलनात जास्तीत जास्त पाच हजार लोक सहभागी होऊ शकतात. आझाद मैदानावरील सात हजार चौरस मीटर जागा राखीव असून तितक्याच लोकांना ते सामावून घेऊ शकतं. त्या दिवशी इतर आंदोलकांनाही परवानगी दिली असल्यानं त्यांच्या आंदोलनाचा हक्क देखील अबाधित राखला जाणार आहे. आंदोलनाच्या वेळी मोर्चा काढता येणार नाही. परवानगीशिवाय माईक, स्पीकर किंवा गोंगाट करणारी साधनं वापरण्यात येणार नाहीत. आंदोलनाची वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंतच मर्यादित आहे. त्यानंतर मैदानात थांबता येणार नाही. आंदोलनाच्या जागेत स्वयंपाक करणं, कचरा टाकणं पूर्णपणे बंदी आहे. आंदोलनाच्या काळात गणेशोत्सव सुरू असल्यानं वाहतुकीला अडथळा, नागरिकांना त्रास किंवा धार्मिक भावना दुखावणारे वर्तन करता येणार नाही. आंदोलनात लहान मुलं, गर्भवती स्त्रिया आणि वृद्धांना सहभागी करण्यात येऊ नये. गणेशोत्सवाच्या दरम्यान हे आंदोलन असल्यानं रहदारीला कोणताही अडथळा निर्माण होऊ नये अशा अटी या आदेशात घालण्यात आलेल्या आहेत. आता जरांगेंनी यावर काय प्रतिक्रिया दिली, आता जरांगे काय करणार, तर जरांगेकडून आता एक प्रतिक्रिया आलेली आहे जरांगेंकडून आणि त्याची माहिती मी तुम्हाला देतोय. एका दिवसात जर सरकार आमच्या मागण्या मान्य करत असेल तर त्यांच्या अटी देखील आम्हाला मान्य आहेत. आम्हाला जर एका दिवसाच्या आंदोलनाची परवानगी दिली तर सरकारने एका दिवसातच आरक्षण द्यावं, पण जर मागण्या मान्य केल्या नाहीत तर आम्ही उठणार नाही असा इशारा जरांगेंनी दिलाय. थोडक्यात काय, आझाद मैदानावर आंदोलन करण्यावर जरांगे ठाम होते, त्यानुसार त्यांना परवानगी देखील मिळाली, पण ती अवघी एका दिवसापुरती. आता जरांगेंनी पण त्याच्यावर एक पलटवार केलेला आहे. ठीक आहे, मग आम्ही एक दिवसासाठी आंदोलन करायला तयार आहोत, एका दिवसात तुम्ही देखील आमच्या मागण्या मान्य करा. जर तुम्ही एका दिवसात आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर मात्र आम्ही तिथून उठणार नाही. आता जरांगे काय करणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय, कारण महत्वाचा मुद्दा हाच आहे की परवानगी तर मिळाली पण फक्त एका दिवसापुरती. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.